नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
पाहिजेत आणि जे होतील त्यांच्याकडे या सरकारचा अजेंडा चालवणारे हे जे फोर्सेस आहेत, तर ते फोर्सेस कारवाईचं हत्यार उघडून यांना त्या ऍक्टिव्हिटीतनं दूर घेऊन जाण्याची जी प्रक्रिया राबवत आहेत ती अत्यंत खेदजनक आहे आणि विद्यार्थ्यांसाठी ती अत्यंत वाईट गोष्ट आहे. कारण विद्यार्थी हा प्रत्येक सामाजिक कृतीवर किंवा सामाजिक विचारांवर प्रतिक्रिया देणारा असावा, त्याची त्याच्यावरनं मतं काही बनावीत, परंतु तीच प्रशासन स्वतःला जर सोशल सायन्स मधलं रिसर्च इन्स्टिट्यूट जर म्हणत असेल आणि अशा प्रकारच्या ऍक्टिव्हिटी करणाऱ्या विद्यार्थ्यांवर जर कारवाई करत असेल तर हे खरोखर सोशल सायन्सचं इन्स्टिट्यूट आहे की काय हा प्रश्न आपल्या समोर उभा राहतो. तर हा जो बीजेपीचा अजेंडा चालवणारा इन्स्टिट्यूट आहे किंवा त्या अजेंड्याला बळी पडणारा किंवा दबावाला शरण जाणारा इन्स्टिट्यूट आहे, त्याचा सर्वप्रथम आपल्याला निषेध करायचा आहे. दुसरा मुद्दा, या भारतात, या नव्या भारतात चौदा नंतरच्या स्त्रिया अजिबात सुरक्षित नाहीयेत आणि विद्यार्थी तर नाहीच आहेत, आता स्त्रिया नाहीयेत तर हाच प्रोपगंडा, हाच हीच नरेटिव्ह लाईन ममताबाई त्याच पद्धतीने चालवतायत. एक डॉक्टरवर दिवसाढवळ्या तिच्या कामाच्या ठिकाणी म्हणजे हॉस्पिटलमध्ये बलात्कार होतो आणि तो बलात्कार दाबून टाकण्यासाठी बंगाल प्रशासन म्हणजे बंगाल पोलीस त्या किती क्रूरपणे ते दाबून काढण्यासाठी षडयंत्र असतात, हे अत्यंत खेदजनक आहे. स्त्रियांप्रती, एक स्त्री मुख्यमंत्री असूनही स्त्रियांचे प्रश्न सुटतील ही आशा करणं अगदी गैर आहे. तर त्याबद्दल ममता बॅनर्जी आणि तिचं तृणमूल सरकार यांचाही आम्ही एस एफ आयच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतो. हा रामदास हा जो विद्यार्थी आहे, काल कॉम्रेडशी बोलताना त्याचा एक चांगला किस्सा आम्हाला सगळ्यांना कॉम्रेडने सांगितला. तर रामदास ज्यावेळी चौथीला होता, रामदास मूळचा वायनाड मधला आणि चौथीला असताना त्याची ज्यावेळी शाळा बंद केली जात होती त्यावेळी त्या चौथीच्या मुलांना एक राष्ट्रपतींना लेटर लिहून ती शाळा बंद करण्याविरोधात निषेध नोंदवला होता आणि त्या काळातले राष्ट्रपती ठीक होते, त्यांनी त्याला प्रत्युत्तर दिलं आणि ती शाळा वाचवली. अशा प्रकारचा जो विद्यार्थी या समाजात घडत असेल, जो तुमच्या जनता विरोधी धोरणांना विरोध करू शकतो, तर ह्या विद्यार्थ्याला पूर्ण या प्रक्रियेतनं बाहेर काढून टाकण्यासाठी या दमनाचा वापर ज्या पद्धतीने तुम्ही करताय तो अगदीच हा नवा भारत काय प्रकारचा तयार होतोय याचा एक ठळठळीत असा पुरावा आहे. याबद्दलही म्हणजे रामदासचं कौतुक आहे, तो मुळातच लढणारा विद्यार्थी आहे, त्याबद्दल आम्ही कायमच रामदास बरोबर असलं असणार असू. तर परंतु हे जे तुम्ही कारवाईचं जे नाटक उभं करताय आणि त्यातनं एक विद्यार्थी चळवळ मोडून काढण्याचा तुम्ही जो प्रयत्न उभा करताय, तर त्याला विद्यार्थी घाबरतील, शरण जातील अशी अजिबात म्हणजे तुम्ही अपेक्षा बाळगू नका. विद्यार्थी त्या विरोधात रस्त्यावर उतरतील. रामदासला ज्यावेळेस कारवाईचं ज्यावेळी कारवाई झाली त्यावेळी विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया दिलेली आहे आणि यापुढेही देत राहतील. आज जो काही कोर्टाचा निकाल येईल तो निश्चितच हा रामदासच्या बाजूने, विद्यार्थ्यांच्या बाजूने, लढाऊ विद्यार्थ्यांच्या बाजूने येईल, त्याबद्दल आम्हाला खात्री आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.